काल अठरा जुलै रोजी एक दुर्दैवी घटना घडली. आईच्या समोर तिच्या दोन चिमुकल्यासहित तिचा पतीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने आईने एकच आक्रोश केला. ही दुर्दैवी घटना छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील आळंद परिसरामध्ये शुक्रवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. अपघात एवढा भयंकर होता की दोन चिमुकल्याचा आणि तिच्या पतीचा दुर्दैवी जागेवरच मृत्यू झाल्याने आईने एकच टाह फोडला. झालं असं, ही दुर्दैवी घटना आळंद परिसरातील गणपती मंदिराजवळ सातारा फाट्याजवळ घडली. गोपाल सिंग मंगल सिंग चंदनशे वय पस्तीस, त्यांचा मुलगा रुद्र गोपाळ चंदनशे वय आठ आणि मुलगी अवनी गोपाळ चंदनशे वय नऊ हे दुचाकीवरून आपल्या गावी जात होते. यावेळी सिल्लोडवरून येणाऱ्या भरधाव ट्रकने समोरून वळण घेणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ट्रकने दुचाकीला जवळजवळ शंभर फूट फरफडत नेले. गोपाळ सिंग आणि त्यांच्या दोन चिमुकल्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर दुचाकीवरील गोपाळ सिंग यांच्या पत्नी मीना गोपाळ सिंग चंदनशे या बाजूला फेकल्या गेल्या. अपघात एवढा भयंकर होता की दुर्दैवी ह्या तिघांचा मृत्यू झाला. आईच्या डोळ्यासमोरून सगळं झाल्यामुळे तिने एकच आक्रोश केला. अपघाताची माहिती मिळताच वडोदा बाजार पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. महात्मा फुले क्रीडा मंडळाचे रुग्णवाहिका चालक विजय देवमाळी यांनी ताबडतोब जखमींना फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्या तिघांना मृत घोषित केले. आईचा हंबरडा असा होता की पाहणाऱ्यांचे पण डोळे पाणावले.